B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी स्वबळावर लढण्याच्या निर्णयावर ठाम राहिले तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून स्वतंत्र उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी आज दिली. वंचित बहुजन आघाडीबद्दल महाविकास आघाडी अजूनही आशावादी असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील आज Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. माजी खासदार राजू शेट्टी यांच्याबद्दल त्यांनी थेट भाष्य केलं. शेट्टी स्वबळावर लढणार असतील तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उमेदवार देण्याची तयारी सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं.
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आमच्या बाजूने लढावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, होते, त्यांचे त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही. त्यांनी पाठिंबा नाही घेतला तर मग महाविकास आघाडीला सर्व ठिकाणी उमेदवार उभे तर करावेच लागतील ना.
सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार जाहीर केलाय, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे. त्यातून तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच वंचित बहुजन आघाडीबद्दल दोन दिवसात निर्णय होईल. रासपचे नेते महादेव जानकर यांच्यासाठी माढ्याची जागा सोडण्याचं आश्वासन खासदार शरद पवार यांनी दिलं होतं. तरीही जानकर महायुतीसोबत गेल्यानं आता राष्ट्रवादी काँग्रेसला माढ्यात नवीन उमेदवार शोधावा लागेल, असं जयंत पाटील म्हणाले. राज्यात पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं महायुतीचं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे, असंही आमदार जयंत पाटील यांनी बोलून दाखवलं.